मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan real estate ग्रुपच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत स्वच्छ निळाशार समुद्र किनारा लाभलेल्या गुहागरमध्ये, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी. या प्लॉटची पूर्ण माहिती पाहण्यापूर्वी Laxmi Narayan real estate group या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजेच क्रॉ कोकणातील प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमची तुम्हाला नक्कीच मदत होऊ शकते. आज आपण पाहणार आहोत बावन्न गुंठे क्षेत्रफळ असलेला हा ॲग्रिकल्चर प्लॉट. या प्लॉटमध्ये आंब्याची चाळीस कलमे आहेत. ही कलमे वीस वर्षाची आहेत. समुद्रकिनारा जवळ असल्यामुळे इथे आंबा लवकर येतो. या प्लॉटमध्ये कोकमची दोन झाडे आहेत, काजूची दहा झाडे आहेत. या प्लॉटला रस्ता आहे, त्यामुळे तुमची गाडी या प्लॉटमध्ये सहज येऊ शकते. पाण्यासाठी तुम्हाला बोरवेल किंवा विहीर करावी लागेल. हा प्लॉट पावसाळी ओहळाला लागून असल्यामुळे इथे पाणी मुबलक मिळेल. क्लिअर टायटल, single owner असून वर्ग एकची प्रॉपर्टी आहे. या प्लॉटपासून गुहागर बीचचे अंतर फक्त पाच किलोमीटर आहे. हा प्लॉट वस्तीमध्ये असल्यामुळे तुम्ही इथे छानसे घर बांधून नक्कीच राहू शकता. या प्लॉटची मालकाने सांगितलेली किंमत आहे पन्नास लाख रुपये, किंचित निगोशिएबल. त्यामुळे हा तुम्हाला प्लॉट पाहायचा असेल, विकत घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद.